श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २५३. वसिष्ठ पुढे म्हणाले, अहमची स्थिती देखील बाह्य जगताप्रमाणे झाली आहे. हा अहम भूतमय भासत असला तरी तो असद्रूपच आहे. राम म्हणाला, महाकल्पानंतर बीजातील अंकुराप्रमाणे हे जग आपल्या कारणामध्ये लीन होऊन राहते आणि उत्पत्तीकाली त्यातून पुन्हा उदय पावते, असे व्यास, कपिल अशा महात्म्यांनी वर्णन केले आहे. ते खरे मानायचे की नाही हे मला कृपा करून समजावून सांगा. वसिष्ठ म्हणाले, रामा, जग सत्य आहे हे सिद्ध करण्यासाठी सांख्यवादी लोक प्रलयकाली जग बीजातील अंकुराप्रमाणे आपल्या कारणामध्ये लीन होऊन राहिलेले असते असे म्हणतात. परंतु बीजांकुराच्या दृष्टांतातील बीज हे दृश्य आणि इंद्रिय गोचर असते. त्याला भूमी, जल वगैरे मिळाल्यानंतर अंकुर येणे स्वाभाविक आहे. परंतु आत्म्याची स्थिती अशी नाही. तो इंद्रिये आणि मन यांच्या अतीत असल्याने त्यांचा विषय होऊ शकत नाही. म्हणजेच अतिसूक्ष्म स्वयंभू परमात्मा परब्रह्म हे जगताचे बीज होऊ शकत नाही. परमात्मा सद्रूप आणि एकरस असला तरी अतिसूक्ष्म असल्यामुळे अज्ञजनांच्या दृष्टीने असत आहे. म्हणजे तो जगाचे कारण होणे शक्य नाही. बीजच जर नाही तर अंकुर कोठचा? निर्मल आणि शून्य अशा परमात्म्याच्या ठिकाणी जग आणि त्यातील पदार्थ कसे असणार? नेती नेती म्हणत सर्व अनात्म वस्तूंचा निरास केल्यावर ज्याचे ज्ञान होते अशा परमात्म्याच्या ठिकाणी प्रत्येक वस्तू स्थित असते असे म्हटले तर ती दिसत का नाही? किंवा परमात्म्याला सुषुप्ती कालाप्रमाणे त्या वस्तूंचा अनुभव का येत नाही? आणि परमात्म्याखेरीज अन्य कोणतीही वस्तू सत नसेल तर परमात्म्यापासून हे जग उत्पन्न झाले आहे असे म्हणण्यात तरी काय अर्थ आहे? म्हणजेच ज्ञानी व अज्ञानी अशा दोघांच्या दृष्टीने परमात्मा हा जगाचे बीज होऊ शकत नाही आणि त्याच्यापासून कोणतीही वस्तू उत्पन्न झालेली नाही असे ठरते.
चित्सत्ता आणि जड वस्तू यांच्यात प्रकाश आणि छाया, सूर्य आणि अंधार, अग्नी आणि बर्फ यांच्याप्रमाणे विरोध असतो. हे जसे एकत्र राहू शकत नाहीत, त्याप्रमाणेच परमात्म्यामध्ये दृश्य जगत राहू शकत नाही. निराकारामध्ये साकार वस्तू संभवत नाही. साकार बीजापासून साकार वृक्ष उद्भवणे न्याय्य आहे, पण निराकार परमात्म्यापासून महदाकार जगाची उत्पत्ती होणे शक्य नाही. म्हणजे बीजांकुर दृष्टांताचे ब्रह्मजगताशी साधर्म नसल्याने तो दृष्टांत जगाच्या उत्पत्तीला लागू पडत नाही. म्हणून सांख्यांनी कल्पिलेला जगाचा सद्भाव संभवत नाही. कारण देशांतरी आणि लोकांतरी इंद्रियांनी प्रतीत होणारे जग प्रलयकाली इंद्रियांना दिसत नाही. मग प्रलयकाली त्याचा सद्भाव मानता येत नाही. त्यामुळे इंद्रियदृष्ट्या प्रलयकाली जगाचे अस्तित्व ठरतच नाही. शास्त्रीयदृष्ट्या व स्वानुभवदृष्ट्या देखील प्रलयकाली जग असते असे म्हणता येत नाही. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.